दीपालीच्या लग्नानंतर तिच्या मैत्रिणी रोज तिच्या घरी यायच्या. तिची सासू तिला बोलायची, सुनबाई, लग्नानंतर मैत्रिणी अशा सारख्या सारख्या घरी आलेल्या चांगल्या नसतात. दीपाली सासूंच्या अशा विचारांवर हैराण होऊन जायची आणि त्यांच्या विचारांना जुनाट समजायची. एक दिवस तिच्या सासूने तिच्या मैत्रिणींना घरातून बाहेर काढले. रागात दीपाली तिच्या सासूला तिच्या थोरल्या दिराच्या घरी सोडून आली. दीपाली घरी आल्यावर समोरचा नजारा बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर दीपालीची सासू तिला म्हणाली, सुनबाई, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, असं रोज रोज मैत्रिणींना घरी बोलवत जाऊ नकोस, ही चांगली गोष्ट नाही. दीपाली किचनमध्ये तिच्या मैत्रिणींच्या जेवणाची तयारी करत होती. त्यावेळी तिची सासू तिच्यावर अजूनच नाराज झाली, कारण त्यांना तिच्या मैत्रिणी रोज रोज घरी आलेल्या अजिबात आवडत नव्हत्या. दीपालीला मात्र त्यांचं बोलणं जरासुद्धा आवडत नव्हतं. ती त्यांच्या विचारांना जुनाट समजायची. ती सासूला हळू आवाजात म्हणाली, आई, याचा अर्थ काय आहे? मी का माझ्या मैत्रिणींना घरी बोलवायचं नाही आणि यात चुकीचं काय आहे? ती तिची सासू होती म्हणून तिला त्यांच्याशी वाद घालायचा नव्हता. ती त्यांना आईसारखं मानायची, त्यामुळे तिची सासू पण तिला प्रेमाने समजवत असायची. पण ती तर काही समजून घ्यायला तयारच नव्हती. तिची सासू म्हणाली, सुनबाई, तुला कसं समजावून सांगू? जर मी तुला सांगत आहे की मैत्रिणींना बोलवू नको तर बोलवत जाऊ नकोस. त्या त्यामागे काहीतरी कारण असेल. हे आपल्या कुटुंबात चांगलं समजलं जात नाही. तिच्या सासूने मैत्रिणींना घरी न बोलवण्यावर जोर दिला, पण ती त्यांचं बोलणं ऐकून न घेता किचनमध्ये बाहेर आली. तिने तिच्या मैत्रिणींसाठी कोल्ड्रिंक्स मागवली होती. ती बाहेरच राहिली होती म्हणून ती ते आणून फ्रीजमध्ये ठेवली. सासूला दीपालीवर खूप राग आला होता, कारण ती त्यांचं बोलणं ऐकून घेत नव्हती. तिची सासू किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत होती. त्यावेळी त्या तिला काही बोलल्या नाहीत, कारण तिच्या मैत्रिणी घरी यायची वेळ झाली होती. आता बोलून तरी काय फायदा? दीपाली लवकर लवकर सगळं आवरत होती. तिने जेवण बनवलं होतं, फक्त गोड बनवायचं राहिलं होतं. तिची सासू चहा घेऊन किचनमधून बाहेर आली, कारण त्यांचा मूड खूप खराब होता. पण त्या तिला काही बोलल्या नाहीत, कारण त्यांना मागच्या एका महिन्यात कळून चुकलं होतं की त्यांची सून त्यांचं बोलणं ऐकणाऱ्यांमधली नाही. दीपालीने गोड बनवून बाजूला ठेवतच होती, तेवढ्यात दार वाजलं. ती पळत किचनमधून बाहेर आली आणि जाऊन दार उघडलं, कारण तिला माहीत होतं तिच्या मैत्रिणी आल्या असणार. तिने दार उघडलं तशा तिच्या तिन्ही मैत्रिणी हसत घरात आल्या. तिने तिघींनी मिठी मारली. दीपालीची सासू त्यांच्या खोलीच्या खिडकीतून रागात त्यांच्याकडे बघत होती. त्यांच्या मनात आलं की आत्ता जावं आणि तिच्या मैत्रिणींना घरातून हाकलून द्यावं, पण त्या असं करू शकत नव्हत्या, कारण त्या खूप साध्या सरळ स्वभावाच्या होत्या आणि त्यांना उगाचच तमाशा घालायला आवडत नव्हतं.
त्यांनी विचार केला की परत एकदा सुनेला समजून सांगावे. दीपाली तिच्या मैत्रिणींना घेऊन तिच्या खोलीत निघाली होती. थोड्या वेळाने ती त्यांना खोलीत बसवून किचनमध्ये आली आणि त्यांच्यासाठी चहा बनवून घेऊन गेली. तिची सासू त्यांच्या खोलीत बसून हे सगळं बघत होत्या. दीपाली सारखी सारखी किचनमध्ये येऊन त्यांच्यासाठी काही ना काही घेऊन जात होती. हे बघून तिच्या सासूला खूप राग येत होता. दीपाली तिच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत होती. तिला याची सूद नव्हती की तिच्या सासूला हे सगळं आवडत नाही. तिच्या मैत्रिणी सकाळी अकरा वाजता त्यांच्या घरी आल्या होत्या. त्या संध्याकाळी सात वाजता आपापल्या घरी परत गेल्या. त्यानंतर दीपाली खोलीतून बाहेर आली आणि बाहेर अंगणात फेऱ्या मारत तिच्या आईशी फोनवर बोलायला लागली. तिची सासू खोलीतून बाहेर येऊन तिच्याकडे डोळे मोठे करून बघायला लागली. तरी पण दीपाली फोनवर बोलत राहिली. तिची सासू तिथेच बसून ती फोन ठेवण्याची वाट बघायला लागली. पंधरा मिनिटांनंतर तिने फोन कट केला आणि सासूच्या बाजूला येऊन बसली. तिची सासू प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघून म्हणाली, सुनबाई, तुला रात्रीच्या जेवणाची तयारी करायची नाही का? कारण तिची सासू इथे यायच्या अगोदर किचनमध्ये गेली होती. सकाळी बनवलेले सगळं जेवण संपलं होतं. तिच्या मैत्रिणी जाताना उरलेलं जेवण त्यांच्या घरी घेऊन गेल्या होत्या. सासूचं बोलणं ऐकून दीपाली म्हणाली, आई, मी खूप थकले आहे. मी विनोदला फोन करून सांगते की येताना बाहेरून जेवणाचं पार्सल घेऊन या. असं म्हणत तिने बाजूला ठेवलेला फोन उचलला आणि नवऱ्याला फोन करायला लागली. तिची सासू डोळे मोठे करून तिच्याकडे बघत होती. तिने नवऱ्याला बाहेरून जेवण आणायला सांगितले आणि फोनवर टाइमपास करत बसली. तिची सासू रागात तिथून पाय आपटत स्वतःच्या खोलीत निघून गेली. त्यांना कळत नव्हतं की सुनेला कसं कंट्रोल करायचं. तीन चार दिवसांनी दीपालीच्या मैत्रिणी परत तिच्या घरी आल्या, पण यावेळी त्या पाच जणी मिळून आल्या होत्या. तिच्या सासूला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, कारण यावेळी दीपालीने त्यांच्या जेवणाची कुठलीच तयारी केली नव्हती. आज तिच्या घरी पार्टी होती. तिची प्रत्येक मैत्रीण येताना स्वतःच्या घरून एक एक पदार्थ बनवून घेऊन आल्या होत्या आणि दीपालीला फक्त ते सगळं ताटात वाढायचं होतं. तिची सासू दुपारच्या वेळी त्यांच्या खोलीत आराम करत होत्या. तेवढ्यात त्यांना बाहेरून बोलण्याचा आवाज ऐकू आला. तो ऐकून त्या खोलीतून बाहेर आल्या तर त्यांनी बघितलं की दीपाली सगळ्या मैत्रिणींना घेऊन तिच्या खोलीत निघाली होती. हे बघून तर तिची सासू हैराण झाली, कारण यावेळी त्यांना काहीच माहीत नव्हतं. त्यांच्या मनात तर येत होतं की आता तिच्या मैत्रिणींच्या समोर जाऊन सुनेचा अपमान करावा, पण नंतर त्यांनी स्वतःवर कंट्रोल केला आणि खोलीत निघून गेल्या. यावेळी तिच्या मैत्रिणी रात्री उशीर आपापल्या घरी गेल्या. त्या जायच्या अगोदर दीपालीचा नवरा घरी आला होता. तो पण त्या सगळ्यांसोबत बसून गप्पा मारत होता. त्यामुळे त्यांना घरी जायला उशीर झाला. हे बघून त्याची आई दंग झाली. तिच्या मैत्रिणी घरी गेल्यानंतर दीपाली तिच्या खोलीतून बाहेर आली. तिचा नवरा टेबलवर बसून जेवत होता, कारण ऑफिसवरून आल्यावर तो पण बायकोच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत बसला होता. त्यामुळे आता जेवायला बसला होता. दीपालीची सासू त्यांच्या खोलीत येऊन सुनेलच्या खोलीत गेली आणि सुनेला परत समजावून सांगण्याचा प्रयत्न करायला लागली. त्या म्हणाल्या, दीपा, मी तुला एकदा सोडून हजार वेळा समजावून सांगितलं आहे की असं वागणं सोडून दे. आता जर तुझ्या मैत्रिणी माझ्या घरात परत आल्या तर माझ्यासारखे वाईट दुसरं कोणी नसेल. यावेळी तिची सासू कठोर शब्दात बोलली, कारण त्यांना खूप राग आला होता. हे ऐकून दीपालीला पण राग आला, तरी पण हळू आवाजात ती म्हणाली, आई, तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? त्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांची इच्छा असेल तर त्या रोज माझ्या घरी येऊ शकतात आणि यावेळी तर मी घरात काहीच बनवलं नाही, मग त्यांचं आपल्या घरी येणं तुम्हाला का आवडत नाही? तिची सासू म्हणाली, आता मी तुला समजावून सांगणार नाही, फक्त तुला सांगत आहे की तुझ्या मैत्रिणी मला या घरात परत दिसायला नको आहेत. असं म्हणत त्या सुनेच्या खोलीतून बाहेर आल्या. दीपालीच्या नवऱ्याने त्या दोघींचं काहीच बोलणं ऐकलं नाही. विनोदच्या आईला याबद्दल विनोदला काही सांगायचं नव्हतं, कारण यामागे पण त्याच्या आईचा खूप मोठा समजूतदारपणा होता. दीपाली तिच्या खोलीत रागाने लाल झाली होती. ती रागात मनातल्या मनात बडबड करत म्हणाली, आईंची हिंमत कशी झाली माझ्यावर ओरडण्याची? आता तुम्ही पण बघाच, मी माझ्या मनाला येईल तसं वागत राहणार. तिने मनाशी पक्कं केलं होतं की इथून पुढे ती सासूचं काहीच ऐकणार नाही. आता तर सासूला जळवण्यासाठी दीपाली तिच्या मैत्रिणींना रोजच घरी बोलवायला लागली. तिची सासू बिचारी प्रत्येक वेळी तिला समजून सांगायची, पण दीपाली त्यांचं बोलणं ऐकतच नव्हती. आता तर विनोद पण दीपालीच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसायला असायचा. दीपालीच्या मैत्रिणी घरी येणार आहे हे समजल्यावर विनोद पण ऑफिसमधून लवकर घरी यायचा आणि येताना त्यांच्यासाठी खूप खायला प्यायला घेऊन यायचा. दीपालीची सासू प्रत्येक वेळी तिला समजून सांगायची, पण ती सासूचं काहीच ऐकत नव्हती. अगोदर ती त्यांचं बोलणं ऐकून घ्यायची, पण आता त्यांना इग्नोर करून निघून जायची. तिची सासू बिचारी काहीच करू शकत नव्हती. ती तर सुनेला समजून सांगून थकली होती.
त्यांनी सुनेला थांबवायचं सोडून दिलं. आता तिच्या मैत्रिणी विनोदच्या पण मैत्रिणी बनल्या होत्या. कधी कधी दीपाली आणि विनोद तिच्या मैत्रिणींच्या घरी जायचे. आज दीपाली घरात खूप मोठी पार्टी होती. तिच्या पाचही मैत्रिणी तिच्या घरी येणार होत्या. पण यावेळी जेवणाची सगळी तयारी दीपालीलाच करायची होती. ती सकाळपासून किचनमध्ये घुसून जेवणाची तयारी करत होती. अर्धी तयारी तिने रात्रीच करून ठेवली होती. आज फक्त जेवण करायचं बाकी होतं. एका गॅसवर बिर्याणी शिजत होती तर दुसऱ्या गॅसवर खीर करायला ठेवली होती. दीपाली मनातल्या मनात विचार करत होती, जर तिच्या सासूने तिची थोडीशी मदत केली असती तर काय बिघडलं असतं. ती तिच्या सासूकडून मदतीची अपेक्षा करत होती आणि दुसरीकडे तिची सासू रागाने लाल झाली होती, कारण त्यांची सून त्यांचं बोलणं ऐकत नव्हती. तिनं फळं कापून किचन कट्ट्यावर ठेवली. ज्यूस फ्रीजमधून काढून बाहेर ठेवला होता. आता ती फक्त तिच्या मैत्रिणींची वाट बघत होती. अचानक दार वाजलं. दीपाली पळत किचनमधून दार उघडण्यासाठी बाहेर आली, पण तोपर्यंत तिच्या नवऱ्याने दार अगोदरच उघडलं होतं. हे बघून दीपाली खूप खुश झाली. ती मनातून खूप खुश होती, कारण तिचा नवरा तिच्या मैत्रिणींना घरी बोलावण्यापासून थांबवत नव्हता. तिचा नवरा तिच्या मैत्रिणींना घेऊन त्यांच्या खोलीत निघाला होता आणि दीपाली परत किचनमध्ये आली, कारण तिचं अजून बरंचसं काम बाकी होतं. पण तिने विचार केला की अगोदर फळं आणि ज्यूस नेऊन मैत्रिणींना देऊन यावं, म्हणजे त्या खायला सुरुवात करतील. दीपाली ज्यूस आणि कापलेली फळं ट्रेमध्ये ठेवून खोलीत घेऊन निघाली आणि तिचा नवरा तिच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसला होता. तिनं ते सगळं नवऱ्याच्या हातात दिलं आणि तिथे न थांबता परत किचनमध्ये आली. आता विनोद तिच्या मैत्रिणींना ज्यूस ग्लासमध्ये भरून द्यायला लागला आणि त्या पण मजेत गप्पा मारत होत्या. तिची सासू त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या, कारण त्यांना माहीत होतं आज त्यांच्या घरात पार्टी आहे. आज त्यांनी मनाशी ठरवलं होतं की आज त्यांच्या सुनेचा अपमान तिच्या मैत्रिणींच्या समोर करणार, म्हणजे तिच्या मैत्रिणींना थोडीशी लाज वाटली तर वाटली, म्हणजे त्या परत त्यांच्या घरी येणार नाहीत. तिच्या सासूने किचनमध्ये वाकून बघितलं तर दोघं नवरा बायको त्यांच्यासाठी टेबलवर जेवण वाढायची तयारी करत होते. तिचा नवरा खोलीतून बाहेर येऊन बायकोची मदत करत होता, कारण दीपालीने त्याला आवाज देऊन बोलावलं होतं, म्हणजे तिचं काम जरा हलकं होईल. तिची सासू तिथेच बाहेर उभी राहून विचार करत होती की सुरुवात कुठून करायची. आज त्यांनी मनाशी ठरवलं होतं की तिच्या मैत्रिणीचा अपमान करून त्यांना घरातून हाकलून लावायचं. अचानक तिची मैत्रीण खोलीतून बाहेर आली, बाथरूममध्ये जायला लागली. तिची सासू तिथेच हॉलमध्ये बसून तिच्या मैत्रिणीची वाट बघत होती.
थोड्या वेळात तिची मैत्रीण बाथरूममधून बाहेर आली आणि दीपालीच्या खोलीत जायला लागली. तसं तिच्या सासूने तिला थांबवलं आणि म्हणाल्या, ऐक ए, तुला लाज वाटत नाही का? बघावं तेव्हा मैत्रिणीच्या घरी येऊन पडलेला असता. निघून जा माझ्या घरातून. आता मी तुम्हाला माझ्या घरात एक मिनिट पण सहन करणार नाही. दीपालीची सासू तिच्या मैत्रिणींवर, राधावर खूप भडकल्या होत्या आणि ती विचित्र नजरेने तिच्या सासूकडे बघत होती. ती त्यांच्या बोलण्याला इग्नोर करून दीपालीच्या खोलीत जायला लागली. तसा तिच्या सासूने राधाचा हात पकडला आणि तिला बाहेरच्या दाराकडे ओढत घेऊन जायला लागल्या आणि तिला हात पकडून घरातून बाहेर काढलं होतं. त्याचवेळी दीपाली तिथे आली. तिने बघितलं तर तिच्या सासूने तिच्या मैत्रिणीला घरातून बाहेर काढलं आहे. ते बघून तिला खूप राग आला. तिच्या मनात आलं की तिच्या सासूला हाताला पकडून घरातून हाकलून द्यावं. पण नंतर तिने काहीतरी विचार केला आणि शांतपणे तिच्या खोलीत निघून आली. दीपालीने राधाला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती रागावून तिथून निघून गेली. तिने विचार केला होता की ती तिच्या मैत्रिणीची नंतर समजूत काढेल, पण आता ती तिच्या सासूला तिच्या घरात अजिबात सहन करत नव्हती. तो दिवस खूप विचित्र गेला. तिने तिच्या नवऱ्याला आणि बाकीच्या मैत्रिणींना हे सांगितलं की राधाला खूप महत्त्वाचं काम होतं, म्हणून ती अशी अचानक कोणालाही न सांगता निघून गेली. तिच्या नवऱ्याने पण या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं नाही आणि बायकोचं बोलणं मान्य केलं. रात्री आठ वाजता तिच्या बाकीच्या मैत्रिणी जेवण करून त्यांच्या घरी परत गेल्या आणि तिचा नवरा पण काहीतरी कामासाठी घरातून बाहेर गेला. दीपाली तिच्या खोलीत बसून विचार करत होती की पुढे काय करायचं, कारण तिला तिच्या सासूला तिच्या घरात अजिबात ठेवायचं नव्हतं. तिला सासूचं असं प्रत्येक गोष्टीत बोलणं अजिबात आवडत नव्हतं आणि त्यांचं हे वागणं दिवसेंदिवस वाढतच चाललं होतं. त्यामुळे तिने ठरवलं की ती तिच्या सासूला थोरल्या दिरांच्या घरी नेऊन सोडून येणार. तिचा थोरला दीर त्यांच्यापासून खूप लांब वेगळा राहत होता. या घटनेनंतर चार पाच दिवसांनी दीपाली तिच्या सासूशी खूप प्रेमाने वागायला लागली. तिचं वागणं बघून तिची सासू हैराण झाली. त्यांना काहीच कळत नव्हतं की त्यांची सून त्यांच्यासोबत एवढी प्रेमाने का वागत आहे. त्यांना असं वाटलं की त्यांच्या सुनेला तिच्या वागण्याचा पश्चाताप झाला असेल म्हणून असं वागत असेल. पण दीपालीच्या मनात तर सासूला घरातून बाहेर काढायचा प्लॅन चालू होता. मग तिने थोरल्या धीराच्या घरी जाण्याचा प्रोग्राम बनवला. ते बघून तिची सासू खूप खुश झाली आणि आनंदाने थोरल्या मुलाच्या घरी जायला तयार झाल्या, कारण त्या खूप दिवसांपासून थोरल्या मुलाला भेटल्या नव्हत्या.
थोड्या वेळानंतर दोघी तयार होऊन दिराच्या घरी जायला निघाल्या. अर्ध्या तासात रिक्षाने त्या दोघी त्यांच्या घरी पोहोचल्या. तिच्या थोरल्या जावेने त्यांचा खूप छान पाहुणचार केला, कारण तिची थोरली जाऊ मनाने खूप चांगली होती. दीपालीचा स्वभाव पण मनमिळाऊ होता, पण सासूचं असं सारखं सारखं टोचणं तिला आवडत नव्हतं. त्यामुळे ती सारखी चुकीचं वागत असायची. दीपालीची सासू त्यांच्या थोरल्या मुलासोबत हॉलमध्ये बसून गप्पा मारत होती आणि दीपाली तिच्या जावेला किचनमध्ये मदत करत होती. खरं तर मदत करणं एक निमित्त होतं. तिला तिच्या जावेला हे सांगायचं होतं की ती आता सासूला तिच्या घरी नाही ठेवू शकत. मग वेळ बघून ती तिच्या जावेशी बोलली. आता ती बिचारी सगळं शांत ऐकून घेत होती. ती तिच्या सासूला त्यांच्या घरात राहायला नको तर बोलू शकत नव्हती. दीपाली तिच्या जावेला हे पण म्हणाली की या सगळ्यात माझं नाव मध्ये कुठेच यायला नको. तुम्हीच भाऊजींना सांगा की तुम्हाला सासूबाईंना तुमच्या घरी राहायला ठेवून घ्यायचं आहे. दीपाली सासूला न सांगता त्यांच्या घरातून निघून स्वतःच्या घरी परत आली आणि तिची सासू मुलाशी गप्पा मारण्यात मग्न होती. तिला तर समजलं पण नाही की त्यांची धाकटी सून त्यांना सोडून कधी निघून गेली. दीपाली रिक्षात बसून तिच्या घरी परत आली. ती मनातून खूप आनंदी होती की आता तिच्या सासूपासून तिची सुटका झाली होती. ती हा विचार करून खुश होती की ती आता तिच्या मैत्रिणींना तिच्या घरी कधीही बोलवू शकते किंवा त्यांच्या घरी ती स्वतः पण मर्जीने जाऊ शकते. ती सरळ तिच्या घरी न जाता अगोदर बाजारात गेली. आता ती बाजारात फिरून फिरून तिच्या आवडीच्या वस्तू घेत होती, कारण ती खूप दिवस खरेदी करायला बाहेर आली नव्हती. दोन तीन तास खरेदी करून मन भरल्यानंतर ती घरी आली. घरी आल्यावर तिनं बघितलं तर घराचे दार उघडे होते. ते बघून ती हैराण झाली, कारण सासूसोबत जाताना ती घराचे दार व्यवस्थित बंद करून गेली होती आणि कुलूप पण लावलं होतं. त्या कुलपाची दुसरी चावी तिच्या नवऱ्याजवळ होती. त्यामुळे तिला समजलं की बहुतेक तिचा नवरा ऑफिसवरून घरी आला असेल. पण ही गोष्ट पण जरा तिला विचित्र वाटली, कारण या अगोदर तिचा नवरा या वेळेला कधीच घरी आला नव्हता. ती घरात गेली, पण दीपाली त्यावेळी खूप हैराण झाली जेव्हा तिच्या खोलीचं दार आतून लॉक होतं. तिने खोलीचं दार ढकलून दे उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार उघडलंच नाही. दीपालीला काहीच कळत नव्हतं की नक्की आत काय चाललं आहे. तिने दाराला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला की आत नक्की काय चाललं आहे. आत असलेल्या लोकांचं बोलणं ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली.
आतून काही बायकांचा आवाज ऐकू येत होता, ज्या तिच्या नवऱ्यासोबत हसून हसून बोलत होत्या. दीपालीने पायाने दारावर मारायला सुरुवात केली. त्यामुळे नाईलाजाने तिच्या नवऱ्याला दार उघडायला लागलं. पण बायकोला असं समोर बघून तो शॉक झाला, खूप घाबरला, कारण त्याला असं वाटलं की त्याच्या बायकोची दुसरी मैत्रीण आली असेल. त्याने शर्मेने खाली मान घातली आणि म्हणाला, दीपाली, मी ते त्याचं असं झालं. तुटक्या फुटक्या शब्दात तो बायकोला त्याची सफाई द्यायला लागला. पण हे सगळं बघून दीपालीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. ती त्याच वेळी तिच्या खोलीतून निघून तिच्या सासूच्या खोलीत आली, कारण तिला तिच्या नवऱ्याच्या आणि तिच्या मैत्रिणीचे घाणेरडे तोंड बघायचं नव्हतं. तिची मैत्रीण त्याचवेळी त्यांच्या घरातून निघून गेली. दीपालीची सासू तोपर्यंत घरी परत आली होती, कारण त्यांना त्यांच्या थोरल्या मुलाच्या घरी राहायचं नव्हतं. त्यांचं त्यांच्या धाकट्या मुलावर जास्त प्रेम होतं. त्या सुरुवातीपासूनच त्याच्या जवळ राहत होत्या. जेव्हा त्या घरी आल्या तेव्हा त्यांना सगळा प्रकार समजला. तिची सासू सुनेला म्हणाली, दीपा, मी तुला बोलले होते ना की तुझ्या मैत्रिणींना घरी सारखं बोलवत जाऊ नकोस, पण तू माझं बोलणं कधी ऐकलं नाहीस. आता स्वतःच्या डोळ्यांनी बघ. तिची सासू तिला टोमणे मारत होती, कारण त्यांचं बोलणं खरं झालं होतं. त्यामुळे तर त्या सुनेला नेहमी सांगत होत्या की तुझ्या मैत्रिणींना सारखं सारखं घरी बोलवत जाऊ नकोस. त्याचवेळी तिचा नवरा विनोद त्याच्या आईच्या खोलीत आला आणि बायकोच्या समोर हात जोडून माफी मागायला लागला, कारण तो अजून जास्त वाहवत गेला नव्हता आणि वेळ राहताच सगळं सत्य बायकोच्या समोर आलं होतं. दीपालीने पण मन कठोर करून त्याला माफ केलं, कारण तिच्याजवळ दुसरा मार्ग नव्हता. त्या दिवसानंतर तिने तिच्या मैत्रिणींना कधीच घरी परत बोलावलं नाही, कारण सासू असं का बोलायची ते आता तिला समजलं होतं. तिला कळालं होतं की ती स्वतः किती मूर्ख होती. तिच्या तरुण सुंदर मैत्रिणीची ओळख तिने तिच्या नवऱ्यासोबत करून दिली होती आणि मग तीच मैत्रीण तिचं घर उजाडण्याच्या मागं लागली होती. ही दीपालीच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी शिकवण होती आणि ती तिने आयुष्यभर लक्षात ठेवली होती. तो दिवस तिच्या मैत्रिणीचा तिच्या घरातला शेवटचा दिवस होता. त्या दिवसानंतर नाही तिची कुठली मैत्रीण तिच्या घरी आली आणि नाही दीपाली कुठल्या मैत्रिणीच्या घरी गेली. आज तिला सासू बोललेला प्रत्येक शब्द आठवत होता. वेळ राहताच तिचं घर संसार बर्बाद होण्यापासून थोडक्यात वाचलं होतं.